नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushan मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला बैलगाडी दाखवण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघा तुम्ही बैलगाडी किती सुंदर व सोजवळ दिसते. बैलगाड्यामध्ये शेतकरी व सोबत त्याची कारभारीण देखील बसलेली आहे व या बैलगाड्यात शेतीला लागणारे जे काही साहित्य आहे ते साहित्य देखील आहे. ही जी बैलगाडी आहे मित्रांनो, लाकडाची बनवली गेलेली आहे. आता आधुनिक तंत्रज्ञान आल्यामुळे बैलगाडे जे आहे ते पूर्ण लोखंडाचे बनवले जात आहे. आधीच्या काळात बैलगाडे हे लाकडीच बनवले जात होते व त्याची आठवण म्हणून हे बैलगाडे बनवले गेलेले आहे व त्यांनी या बैलगाड्याला काचेच्या पेटीत पॅक करून ठेवलेले आहे. त्या पेटीवर तुम्ही बघितलं की शेतकरी अन्नदाता असतो, त्यांनी तिथं लिहिलेले आहे व फ्रंटला शेतकरी सुखी तर जग सुखी हे लिहिलेले आहे. खाली जय जवान जय किसान असे देखील त्यांनी लिहिलेले आहे. या बैलगाड्याला तुम्ही पाहताय की तिरंगा देखील लावलेला आहे, कारण भारत हा कृषीप्रधान देश आहे म्हणून त्यांनी बैलगाड्याला तिरंगा हा लावलेला आहे. आताच्या काळात सर्वजण बैलगाडी हे लोखंडीच बनवितात. लाकडी बैलगाडी तुम्हाला कुठे पाहायला मिळत नाही. हे एक जुनी आठवण म्हणून त्यांनी ठेवलेली आहे. आता सर्वजण हे आधुनिक तंत्रज्ञानाकडे वळल्यामुळे जुने जी काही बनावट आहे लाकडाची ते आपल्याला दिसत नाही आहे. मित्रांनो, बैलगाडी एकदम सुंदर अशी आहे. कमेंटमध्ये मला सांगा बैलगाडी कशी आहे.